नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये एक स्पेशल आज एक व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी बनवत आहे. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजेस मिळू शकत नाहीत, हे दरम्यान 250पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या किंवा 300पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्याच्या माध्यमातून हा एक व्हिडिओ बनवला जात आहे. बऱ्याच वेळा पालकांमध्ये जे आणि पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये इतर राज्यामध्ये किंबहुना मॅनेजमेंट कोट्यामधून, NRI कोट्यामधून ॲडमिशन घेण्याची इच्छा असते आणि त्यांना बजेट जे आहे ते डीम्ड कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये दरम्यान 1 कोटी 30 लाखाच्या वरती सर्व बजेट जवळपास 1,60,000, 1 कोटी 60 लाखापर्यंत जातं. अशा वेळेस जे अदर स्टेट्समध्ये असणाऱ्या एका राज्याबद्दल म्हणजे तेलंगणा म्हणजेच हैदराबाद आणि त्या परिसरामध्ये असलेल्या राज्याबद्दलच्या कॅटेगरी सीमधील म्हणजेच मॅनेजमेंट कोटा किंबहुना त्याला आपण NRI Kota म्हणतो, याच्यामधील ॲडमिशनच्या संदर्भामध्ये इत्थंभूत माहिती सांगण्यासाठी बनवला आहे. वास्तविक पाहता हा व्हिडिओ एका एकदम सुंदर आणि इतर सर्व जगाचा विचार करणारा आणि सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचा विचार करू इच्छिणाऱ्या अशा एक सुंदर माझ्या मित्राने ह्या व्हिडिओबद्दल अट्टहास केला आणि त्याचे मार्क्स कमी कमी असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी एक सुवर्णसंधी उपलब्ध होऊन द्यावी या संदर्भात त्यांनी मला विचारणा केली आणि अगदी या शेवटच्या क्षणाला हा बनवण्याचा आपण प्रयत्न करत आहे. तेलंगणा राज्यामध्ये हे ओपन स्टेट आहे, त्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये तीन डिव्हिजनमध्ये केलेलं आहे. एकतर कॅटेगरी ए, कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सी. म्हणजे कॅटेगरी एमध्ये 50% सीट्स भरले जातात, ते संपूर्ण तेलंगणा राज्यासाठी विद्यार्थ्यांच्यासाठी असतात. 150मधील 75 सीट्स त्यामध्ये भरले जात असतात. त्याचबरोबर जे राहिलेले 50% आहे त्याच्यामध्ये कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सी असतं. कॅटेगरी सी म्हणजे पेड सीट्स आपण त्याला म्हणू. 1155 एवढी सर्व कॉलेजची फीज आहे. फक्त निलिमा नावाचे एक कॉलेज आहे की त्याची 15 लाख रुपये पर इयर फीज आहे. या सर्व एकूण संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला एकूण 28 कॉलेजेस आहे आणि गेल्या वर्षी एक नोहा नावाचं एक कॉलेज आलेलं आहे, असे 29 कॉलेजेस आहेत. परंतु गेल्या वर्षी सेकंड राऊंडपासून मल्लारेड्डी को एज्युकेशन आणि वुमन कॉलेज हे डीम्ड गेल्यामुळे एकूण 27 कॉलेज राहिलेले आहेत. त्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीचे सुद्धा चार कॉलेजेस आहेत. अपोलो, कामनेनी, भास्कर, डेक्कन, ममताचे दोन, मल्लारेड्डीचे दोन किंवा सी आनंदराव कॉलेज किंवा प्रतिमा, TRR, किंबहुना अशा प्रकारचे सुरभी मेडिकल कॉलेज, महावीर विकाराबाद, SVS medical college, प्रतिमाचे दोन आहेत करीमनगर, फादर कोलंबो, प्रतिमा करीमनगर, प्रतिमा रिलीफ नावाचं एक कॉलेज आहे, ते पण वरंगळमध्ये आहे. फादर कोलंबो वरंगळमध्ये आहे. त्याचबरोबर त्याच ठिकाणी सी आनंदराव नावाचं करीमनगर या ठिकाणी कॉलेज आहे. भास्कर एक आहे, डॉक्टर पटनाम महेंद्र रेड्डी नावाचं एक कॉलेज आहे. जवळपास CMR, Medicity अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आपल्याला कॅटेगरी बीमधून जर आपल्याकडे जर कट ऑफच्या खाली जस्ट 20-30 मार्क असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला ओपन स्टेट्समधून ॲडमिशन घेता येऊ शकतं. आता हा झाला कॅटेगरी बीबद्दल. आपल्याला कॅटेगरी सी नावाचा एक तिकडे टॉपिक आहे की त्यामध्ये संपूर्ण राज्यामधील असलेल्या 27 कॉलेजेसमध्ये जे सीट्स आहेत त्यातले 15% सीट्स हे कॅटेगरी सीमधून म्हणजे NRI कोट्यामधून भरले जात असतात. याच्यासाठी NRIचे सीट्स उपलब्ध असणं गरजेचं आहे, NRIची डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. हे सगळे 15% सीट्स आपण कोणत्याही राज्यातील विद्यार्थ्यांना भरता येऊ शकतं आणि यामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये सर्व जर MBBSचा बजेटचा विचार केला तर कमी फीजमध्ये हे कॉलेज मिळताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे कॅटेगरी सीबद्दल मी कॉन्सन्ट्रेट करतो. तर या ठिकाणी सर्व कॉलेजेसची फीज जी 11,55,000 आहे ती कॅटेगरी सीमध्ये आपल्याला 23,10,000 म्हणजे दुप्पट, म्हणजेच NRI कोट्याची फीज आपल्याला 23,10,000 एवढी होते. ह्याचा जर 5 वर्षाचा विचार केला, सगळ्या कॉलेजमध्ये 5 वर्षासाठी फीज घेतली जाते. त्यामुळे याचा जर कॅटेगरी सीमधल्या विद्यार्थ्यांचा विचार केला तर निलिमाचा जवळपास 3 5 15, 1.5 कोटी रुपये होतं आणि जे काही इतर कॉलेजेस ज्याचे 11,55,000 फीज आहे त्याचे दुप्पट 23,10,000 गुणिले 5 केला तर 1 कोटी 16 लाख 15,50,000 एवढी होते. परंतु आपण हे निगोशिएट करून NRIमधून तुम्हाला 100% नुसते 113 मार्क्स असतील, OBC, SC आणि ST, सेंट्रलमधलं SC ST certificate तुमच्याकडे असलं पाहिजे. SC STचं सर्टिफिकेट सेंट्रल आणि कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी जी आहे ते सेंट्रल आणि स्टेटमध्ये सेमच असतं. OBCचं सेंट्रलचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल आणि तुम्ही जर फॉर्म भरताना NTAकडे OBC आणि ST SC कॅटेगरीमधून भरलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना 113पेक्षा जास्त मार्क्स असतील तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन करता येऊ शकतं. आणि तेलंगणा एकमेव असं राज्य आहे की ज्यामध्ये जी इलिजिबिलिटी ओपनची लागत नाही. संपूर्ण भारत देशातल्या ओपन स्टेट्समध्ये समजा कर्नाटका, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर इतर राज्यामधील समजा उत्तर प्रदेश, पॉंडिचेरी या सगळ्या ओपन स्टेट्समध्ये आपल्याला जायचं असेल तर मात्र तुम्हाला 144पेक्षा जास्त मार्क्स असणे आवश्यक आहे. परंतु तेलंगणा राज्यामध्ये आपल्याला 113पेक्षा जास्त मार्क्स OBC आणि SC STचे विद्यार्थी असतील तरीसुद्धा मिळू शकतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण जवळपास एक 3-4-5 दिवसामध्ये 11पेक्षा जास्त ॲडमिशन मॅनेजमेंट कोट्याच्या किंवा NRI कोट्यामधून बनवलेले आहेत. त्याच्या संदर्भातले वेगवेगळे ऑप्शन्स मी तुमच्यासमोर सांगणार आहे. तो म्हणजे पहिला ऑप्शन, आपल्याकडे एक कॉलेज असं आहे की ज्या कॉलेजेसमध्ये सिंगल पेमेंटमध्ये संपूर्ण 5 वर्षाची फीज 80 लाख रुपये एवढी भरली तर तुम्हाला संपूर्ण 5 वर्षामध्ये एकही रुपया पे करावा लागणार नाही. आणि त्याचबरोबर त्याच त्याच्यासाठी तुम्हाला NRI डॉक्युमेंटची आवश्यकता असते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तेच जर 80 लाखाचं कॉलेज आहे, तेच जर तुम्ही दोन टप्प्यामध्ये भरणार असाल तर पहिल्या वर्षी 45 लाख रुपये आणि दुसऱ्या वर्षी 40 लाख रुपये भरण्याचा ऑप्शन उपलब्ध आहे. तुम्हाला जस्ट इलिजिबल मार्क्स असतील तरीसुद्धा या ठिकाणी ॲडमिशन मिळण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. दुसरं एक कॉलेज आहे की ज्या ठिकाणी 85 लाख सिंगल पेमेंटमध्ये आपल्याला ॲडमिशन होतं आहे, त्या कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला 85 लाखामध्ये दोन टप्पे करता येऊ शकणार आहेत. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचे एक कॉलेज आहे की ज्यामध्ये आपल्याला 95 लाखाचं पॅकेज आहे की ज्या पॅकेजमध्ये आपल्याला 30 लाख रुपये पहिल्या वर्षी आणि राहिलेल्या 4 वर्षामध्ये 16,25,000 असं 4 वेळा भरायचं, असे 65 लाख एकूण 95 लाखाच्या पॅकेजमध्ये जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ॲडमिशन करावं लागणार आहे. त्याच्यासाठी मात्र तुम्हाला 5 लाख रुपये टोकन अमाऊंट कॉलेजच्या अकाउंटवरती ट्रान्सफर करावं लागेल, म्हणजे तुमचं सीट बुक होऊ शकतं. ज्यावेळेस काउन्सिलिंग सुरू होईल त्यावेळेस NRI मधून तुम्ही ॲडमिशन घ्यावं लागेल. NRI डॉक्युमेंटची आवश्यकता असते आणि हे NRIचे डॉक्युमेंट्स तुम्ही ज्यावेळेस बनवाल त्यावेळेस ते NRIचे डॉक्युमेंट्स तुम्ही त्याच्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये अलॉटमेंट होऊ शकते. काही कॉलेजेसमध्ये अलॉटमेंट होऊ शकते, ते कोणत्यामध्ये होऊ शकते, जस्ट इलिजिबलला किंवा अगदी 113 मार्काला सुद्धा अलॉटमेंट कोणत्या कॉलेजला होऊ शकते, या पण गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतो. बऱ्याच वेळा या विचार करत असताना 95, 1 लाख, 98 लाख, त्याचबरोबर 1 कोटी, 1 कोटी 5 लाख किंवा 1 कोटी 10 लाखापर्यंत 22 गुणिले 5 अशा टप्प्यावरती बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं. NRIचे डॉक्युमेंट्स, त्याच्यापासून त्याच्या मिळणारे सर्व सुविधा, त्याच्यामध्ये लागणारे एक्सपेन्सेस आणि या सगळ्या गोष्टी काहीही नाही, संपूर्ण फीज या पॅकेजमध्ये असते. फक्त हॉस्टेल आणि मेस हे डिफरंट असतं. त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व प्रोसेस इतंभूत दरवर्षी आमच्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना 95 लाखाच्या पॅकेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 5 लाख रुपयाचं टोकन अमाऊंट ही कॉलेजला ट्रान्सफर करावे लागेल, म्हणजे सीट तुमचं बुक होईल. प्रोसेस कसल्याही प्रकारची ऑफलाईन होत नसते, सर्व प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपामध्ये असते. NRI म्हणून फॉर्म ज्यावेळेस ओपन स्टेट्समधून फॉर्म भरता येऊ शकतो त्यावेळेस तुम्हाला सीट अलॉटमेंट होतं. सीट अलॉटमेंटनंतर तुम्हाला एक सीट अलॉटमेंटनंतर एक लिंक येते, त्या लिंकवरती काळोजी नारायणा राव नावाची जी युनिव्हर्सिटी आहे त्या युनिव्हर्सिटीला 70,000 रुपये तुम्हाला one time single university eligibility fee म्हणून भरावी लागते. एवढाच फक्त एक्स्ट्रा खर्च आहे, याच्या व्यतिरिक्त ठरलेल्या पॅकेजमध्ये एकही रुपया वेगळा खर्च नाही. हॉस्टेल आणि मेस त्याच्यामध्ये 2 बेड शेअरिंग, 3 बेड शेअरिंगनुसार वेगवेगळ्या वेगवेगळ्या कॉलेजमध्ये फीज असू शकते, ती फीज तुम्हाला वेगळी भरावी लागते. यामध्ये कसल्याही प्रकारचं इतर कोणत्याही गोष्टी येत नाहीत. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल आहे किंवा 200पेक्षा कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा इतर राज्यामध्ये 1 कोटी 1.5 कोटीपेक्षा जास्त पैसे भरण्यापेक्षा सुंदर टॉपमोस्ट कॉलेजेसमध्ये बुकिंग सुरू आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की जर तुमचं एकदा बुकिंग झालं तर 100% कॉलेज हे तुमच्याबरोबर स्टिकअप राहतं.
कदाचित अलॉटमेंट झालं नाही आणि दुसऱ्याचं अलॉटमेंट झालं तर मात्र तुम्हाला त्यांची फीज हे 1 कोटी 15 लाखच मागणी करतं, त्यामुळे त्यांचं ॲडमिशन ते करत नाही. सेकंड राऊंडमध्ये किंवा थर्ड राऊंडमध्ये 100% तुमचं ॲडमिशन होण्याची खात्री असते. एकंदरीत हा जो टॉपिक आहे तो आपण गेल्या 5-6 वर्षापासून करण्याचा प्रयत्न केला आहे आणि बहुसंख्य विद्यार्थ्यांना आपण ॲडमिशन करण्याचा कन्सेप्ट पूर्ण केलेला आहे. प्रत्येक कॉलेजमध्ये 4 ते 5 सीट्स हे आपले 100% जात असतात. ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरी सी किंवा NRI कोट्यामधून जवळपास 80 लाखापासून ते 1 कोटी 10 लाखापर्यंत जसे तुमचे टप्पे राहतील, पेमेंटचे टप्पे राहतील, तसे मोठा पहिला टप्पा असेल तर तुम्हाला फीज जे टोटल पॅकेज आहे ते कमी होऊ शकतं. ते जर छोटे छोटे पॅकेज केले तर ते 1 कोटी 5 लाखापर्यंत जाऊ शकणार आहे. हे सर्व गोष्टी कन्फर्म सांगण्यासाठी महाराष्ट्रातील एक माझा सुंदर मित्र आहे, तुला विद्यार्थ्याची खूप केअर आहे. अशा केअर असणाऱ्या विद्यार्थ्यांना, 200पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असा एक व्हिडिओ बनवा म्हणून मला या मुद्द्यावरती सांगितलं, म्हणून त्या माझ्या मित्राला सलाम किंवा त्याच्यासाठी अर्पण किंवा समर्पित करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो काउन्सिलिंगचा मार्ग आहे तो सुकर बनावा आणि त्या मार्गावरील प्रत्येक टप्प्यावरती आमचा हा जो करिअर मेकिंग गायडन्सचा जो चॅनल आहे तो दिशादर्शक फलकासारखं काम करावं किंवा होका यंत्रासारखं मार्गदर्शक असं काम व्हावं, एवढ्याच उद्देशानं हा सर्व गोष्टी बनवलेल्या आहेत. कदाचित ह्या सर्व व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.